नमस्कार, मी सुवर्णा गायकर. charchaughi kitchen आज आपण केवल्यापासून दोन रेसिपी बनवणार आहोत, खूपच चविष्ट अशा. त्यासाठी इथे kevla धुवून स्वच्छ करून घेतलेला आहे. बेसन, हिरवी मिरची, लसूण, बारीक चिरलेला कांदा, तांदळाचं पीठ, शेंगदाण्याचं कूट, सुक्या भाजलेलं खोबऱ्याचं कूट, कढीपत्ता, हळद, आगरी मसाला, गरम मसाला, तीळ, जिरं आणि मीठ. पहिल्यांदा आपण लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून घेणार आहोत मिक्सरच्या भांड्यामध्ये, भरड अशी पाणी न घालता. छान अशी पेस्ट तयार आहे. त्यानंतर हा आयताच आपल्याला साफ करून भेटलेला kevla, बहिणीकडे गेलेलो तर बहिणीने आणि बहिणीच्या जावेने छान शेतातून त्यांच्या kevla आणलेला आणि तो स्वच्छ साफ करून आपल्याला दिलेला आहे. तर त्याच्याच आज आपण दोन रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी kevla बारीक चिरून घेतलेला आहे आणि थोडासा ठेवलेला आहे आमटीसाठी. तर बारीक केलेल्या केवल्यामध्ये बेसन पीठ, तांदळाचं पीठ, बारीक चिरलेला कांदा, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट, शेंगदाण्याचा कूट, खोबऱ्याचं कूट, हळद आणि चवीनुसार मीठ, तेल आणि तीळ घालून हे सुकं मिक्स करून घेणार आहोत आपण. सुकं मिक्स करून झालं की त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपण हे मिक्स करून घेणार आहोत. पाणी घालून छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता हे आपण ताटाला तेल लावून त्यामध्ये थापून घेणार आहोत. छान असं हाताने पसरवत आपण ताटामध्ये पसरून घेतलेलं आहे. आता यावर आपण तीळ थोडे ठेवलेले आहेत ते टाकून घेणार आहोत आणि हलक्या हाताने दाबणार आहोत. आता आपण हे उरलेलं पीठ आहे याचा रोल बनवणार आहोत. त्यासाठी थोडं पीठ घेतलेलं आहे, बेसन पीठ, आणि याचा रोल करणार आहोत. थापण्यासाठीच्या वडीचं पीठ थोडं पातळ असतं आणि रोल बनवण्यासाठी थोडं घट्ट पीठ करायचं आहे. छान असा रोल सुद्धा बनवून झालेला आहे. आता आपण हे दहा ते पंधरा मिनिटासाठी वाफवून घेणार आहोत. दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत. आपण रोल शिजलाय की नाही चेक करणार आहोत.
छान असा आपला रोल शिजलेला आहे. आता हे काढून घेऊ आणि ताटामध्ये आणि ताटामध्ये घेतलेले हे सुद्धा आपण दहा ते पंधरा मिनिटं वाफवून घेणार आहोत. दहा ते पंधरा मिनिटं हे सुद्धा आपण वाफवून घेणार आहोत. आता दोन्ही काढून छान थंड झालेले आहेत. आता आपण वड्या पाडून घेणार आहोत. आपल्या आवडीप्रमाणे आपण कोणत्याही आकाराच्या लहान मोठ्या वड्या पाडून घेणार आहोत. मी अशा लांबट अशा आकाराच्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत. आता रोल सुद्धा कापून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता छान अशा रोलच्या सुद्धा वड्या झालेल्या आहेत. आता आपण हे तळून घेणार आहोत. इथे तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये एक एक वडी सोडणार आहोत आणि छान खरपूस होईस तोपर्यंत एक बाजू शिजून घ्यायची आहे. एका बाजूने छान शिजलेले आहेत. आता आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा शिजवून घेणार आहोत. या पद्धतीने सर्व पलटी करून झालेले आहेत. आता दुसरी बाजू सुद्धा असेच खरपूस भाजून तळून घेणार आहोत. दुसऱ्या बाजूनेही छान तळून झालेले आहेत. आता हे काढून घेणार आहोत. मस्त अशा केवळ्याच्या वड्या तयार आहेत. तुम्ही सुद्धा या श्रावण महिन्यात केवळ्याच्या वड्या बनवून पहा आणि बनवल्यानंतर कमेंट करून सांगा. त्यानंतर आता आपण आमटीची तयारी करूया. आमटीसाठी इथे kevla घेतलेला आहे. तो मिक्सरला चालू बंद करून फक्त एकदा किंवा दोनदाच फिरवायचा आहे. जास्त पेस्ट नाही करायची, असं भरडसर वाटून घ्यायचं आहे. मध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये जिरं, कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा घालून परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला छान गुलाबी होईस तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान गुलाबी झाला की त्यामध्ये हळद, गरम मसाला, आगरी मसाला घालून परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतलेली ही घालून छान परतून घ्यायचं आहे. लसूण आणि हिरवी मिरची छान परतून झाली की त्यामध्ये आपण सुके भाजलेला खोबऱ्याचा कूट, शेंगदाण्याचा कूट आणि मिक्सरला फिरून घेतलेला kevla घालून हलकसं परतून घेणार आहोत. आणि यामध्ये आपण पाणी घालणार आहोत.
पाणी आपण आपल्याला जेवढी आमटी हवी आहे तेवढं पाणी घालणार आहोत. छान उकळी आली की यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि चिंच आणि गूळ. हे मी मगाशी साहित्यामध्ये दाखवलं नव्हतं त्यामुळे सॉरी. आणि आता आपण हे चिंच आणि गूळ घातल्यामुळे आमटीला छान चव येते. हे असंच तीन ते चार मिनटं छान उकळू द्यायचे मोठ्या गॅसवर. तीन ते चार मिनिटांनंतर छान अशी आपली kevlyachibhaji तयार आहे. तुम्ही सुद्धा बनवून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.